नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज साडेसहा ते सात लाईन आवक आहे, बघू शकता. आज आवक वाढलेली आहे. तर चला मग बघूया आज येवला कांदा बाजार. मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांनो शेअर करा चला, जेणेकरून तुम्हाला दररोज येवला कांदा बाजार हे कळत जातील. आणि इंस्टाग्रामवरही Royal Baliraja या आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोज तिथंही कांदा बाजार हे कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे.
मी चालू वर्षी देवळा ॲग्रोचं मुलकन बियाणं वापरल्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. त्याच्यात कलर, साईज, पत्ती एकदम व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने असल्यामुळे मी समाधानी आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे. मीडियम साईजचा कांदा आहे, एक साईज आहे. काय भाव गेला काका?
शेहेचाळीस पन्नास.
कुठला कांदा?
निमगाव मढ.
निमगाव मढचा माल आहे. शेहेचाळीसशे पन्नास रुपये गेला. बघू शकता हा माल, क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे, बघू शकता. एक साईज आहे आणि कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
अठ्ठेचाळीस.
कुठला कांदा?
निमगाव मठ.
निमगाव मढचा माल आहे, अठ्ठेचाळीसशे एक रुपये गेला. बघू शकता, सुपर क्वालिटी माल, पावती आहे. हा बघू शकता, फिक्कट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आणि फिक्कट कलर आहे. काय भाव गेला बुवा?
एक्केचाळीसशे एक्कावन्न.
कुठला कांदा?
कोळंब.
कोळंबचा माल एक्केचाळीसशे एक्कावन्न रुपये गेला. बघू शकता, बुरकट कलर माल, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर म्हणजे माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज माल आहे, एक साईज माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
एक्केचाळीसशे सव्वीस रुपये.
कुठला कांदा?
कोळंब कोळंब.
कोळंबचा माल आहे, एक्केचाळीसशे सव्वीस रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईज बघू शकता. याला कलर चांगला आहे आणि एक साईज माल सगळा. काय भाव गेला काका?
त्रेचाळीसशे सव्वीस.
कुठला कांदा?
भाटगावचा कांदा आहे.
भाटगावचा कांदा आहे, त्रेचाळीसशे सव्वीस रुपये गेला. बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर याला पण आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
त्रेचाळीसशे दोन.
कुठला कांदा?
बाबुळगाव.
बाबुलगावचा माल आहे, त्रेचाळीसशे दोन रुपये गेला. बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आणि फिकट कलर आहे. काय भाव गेला काका?
त्रेचाळीस सत्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
आंतरवली.
आंतरवेलीचा माल आहे, त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये गेला. बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, भुरकट कलर बघू शकता, कांद्याला मोठी साईज आहे. काय भाव गेला काका?
त्रेचाळीसशे वीस.
कुठला कांदा?
रायते.
रायत्याचा माल आहे, त्रेचाळीसशे वीस रुपये गेला. बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता, भुरकट कलर म्हणजे माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला दादा?
कुठला?
नाटेगावचा माल आहे.
नाटेगावचा माल आहे, बेचाळीसशे रुपये गेला बघू शकता आम्हाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावती आहे.
मार्केटमध्ये का रे आपली?
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फुलकट कलर आणि एक साईज बघू शकता. काय बघाल दादा?
बेचाळीसशे एक रुपया.
कुठला कांदा?
ओगदी.
ओगदीचा माल आहे, बेचाळीसशे एक रुपया गेला बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला दादा?
एकोणचाळीसशे.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, एकोणचाळीसशे एक रुपये गेला बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला दादा?
एकावीसशे रुपये.
कुठला कांदा?
एवढ्यातलंच.
येवल्यातलाच माल आहे, शेहेचाळीसशे रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे.
आहे का?
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फुरकट कलर आहे आणि गोलचा माल आहे बघू शकता. काय बघाल दादा?
एक्केचाळीसशे.
कुठला कांदा?
नाटेगाव.
नाटेगावचा माल एक्केचाळीसशे रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
त्रेचाळीसशे एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे काका?
नांदेड.
नांदेसरचा माल आहे, त्रेचाळीसशे एक्क्याण्णव रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे.
सुभाष.
हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला काका?
अडतीसशे दोन रुपये.
कुठला कांदा आहे काका?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे, अडतीसशे दोन रुपये गेला बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
बेचाळीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
सायगाव.
सायगावचा माल आहे, त्रेचाळीसशे शहाऐंशी रुपये गेला बघू शकता माल, क्वालिटी बघू शकता मालाची, मोठी साईज आहे, पावती आहे.
मार्केटला आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे, मोठ्या साईजचा कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
त्रेचाळीसशे अकरा.
कुठला कांदा आहे काका?
नागडा.
नागड्याचा माल आहे, त्रेचाळीसशे अकरा रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, फिक्कट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिक्कट कलर आहे आणि मीडियम साईजचा माल आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
ते एकोणचाळीसशे नव्वद.
कुठला कांदा आहे काका?
येवला चोपदार.
येवल्यातला कांदा बघू शकता, चोपदार वस्तूवारला एकोणचाळीसशे नव्वद रुपये गेला आम्हाला, पावती आहे. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे आणि एक साईज माल आहे, सुपर कलर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
चौवेचाळीसशे शहात्तर.
कुठला कांदा काका?
चोपदार वस्तू.
चोपदार वस्तीवरचा माल आहे, चौवेचाळीसशे शहात्तर रुपये गेला बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे, पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आहे आणि फिक्कट कलर मध्ये कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
चौवेचाळीस सत्तावीस.
कुठला कांदा आहे?
चिचुंदी.
चिचुंडीचा माल आहे, चौवेचाळीसशे सत्तावीस रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे.
कुठे चालला म्हणलं?
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
चार हजार तीनशे पंचवीस मातुल ठाण.
कुठला कांदा आहे? मातून माल आहे. चार हजार तीनशे पंचवीस रुपये गेला बघू शकता हा माल. पावती आहे. साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, त्याला कलर चांगला आहे आणि मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
चौवेचाळीसशे एक्केचाळीस.
कुठला कांदा?
नागड्याचा.
नागड्यातला माल आहे. चौवेचाळीस एक्केचाळीस रुपये गेला बघू शकता हा माल. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज मोठ्या साईजचा कांदा, सुपर क्वालिटी एकदम बघू शकता. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला?
सत्तेचाळीस चाळीस.
कुठला कांदा काका?
निमगाव मठ.
निमगाव माल आहे. सत्तेचाळीसशे चाळीस रुपये गेला बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे एकदम. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला माऊल्या?
पंचेचाळीस ऐंशी.
कुठला कांदा माऊली?
वारकरी संप्रदाय सुजित महाराज.
साताळीचा माल आहे बघू शकता, सुजित महाराजांचा. कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे चांगला बघू शकता. काय भाव गेला काका?
चौवेचाळीस पंचवीस.
कुठला कांदा? साताळीचा माल आहे. चौवेचाळीसशे पंचवीस रुपये गेला बघू शकता हा माल. कलर एकच नंबर, सुपर क्वालिटी माल आहे. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
बेचाळीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
सायगाव.
सायगावचा माल आहे. त्रेचाळीसशे शहाऐंशी रुपये गेला बघू शकता माल. क्वालिटी बघू शकता मालाची, मोठी साईज आहे. पावती आहे.
मार्केटला आहे.